The Riya's kitchen तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोड ताईंचं, गोड दादांचं, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं. आपण रोज पूजामध्ये फुल वापरतो किंवा फेस्टिवल वगैरे आले तर कंपल्सरी सर्वांकडेच फुलं येतात. ते फुलं आपण नंतर यूज झाल्यानंतर आपण नदीमध्ये टाकतो, नाही तर व्यवस्थित जागा बघून टाकतो. आज त्याच फुलांपासून टाकाऊपासून आपण टिकाऊ बनवणार आहोत. अगदी म्हणजे रोजच्या पूजामध्ये यूज होणार आहे. चला मग वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला subscribe करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि subscribe करणं अगदी फ्री आहे, त्याला कोणता चार्ज वगैरे लागत नाही.
मी इथं दोन दिवसापूर्वीचे फुलं घेतलेले आहेत, म्हणजे दोन दिवसाच्या पूजामधले, की आपण जे बाशी फुलं झालेले असतात ते आपण एकसारखे जमा करून नदीमध्ये टाकून देतो. तर आज त्याच फुलांपासून आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणार आहोत. अत्यंत तुम्ही तर आता काल बाप्पाचं विसर्जन झालेलं असेल, तुमच्याकडे तर खूपच फार फुलं जमा झालेले असतील, तर तुम्ही अगदी महिनाभर पुरेन एवढं तुम्ही धूप बनवू शकता त्या फुलांपासून. चला मग आपण इथं सर्व फुलांच्या आता पाकळ्या मोकळ्या करून घ्यायचे. जे ज्यांचं देठ असतं ना फुलांचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. फुलांना एकदम व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एकदम पाकळ्या सर्व मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला पुढं जे प्रोसिजर करायची आहे ती अत्यंत सोपी पडेल, जास्त वेळ वगैरे लागणार नाही. अगदी तुम्ही आठ ते दहा मिनिटात हवं तेवढं तुम्ही बनवू शकतात. इथे मी थोडे गुलाबाच्या पाकळ्या पण आहेत. मी एकदम हे रोजच्या माझ्या पूजामधले जे जमा झालेले आहेत तेच फुलं मी इथं वापर करते. आणि आता सर्वांकडेच तर फेस्टिवल राहिले तर खूपच सारे फुलं जमा होऊन जातात. आणि काही लोकांकडे तर रोज येतो फुलवाला, तर त्यांच्याकडे तर रोजचे फुलं असतात, ते तर खूपच छान पद्धतीने बनवू शकतात. इथं माझे सर्व फुलांच्या पाकळ्या काढून झालेल्या आहेत. आता आपण गॅस ऑन करून तवा गरम करायला ठेवूया. आणि तव्यामध्ये जे आपण फुलांचे पाकळ्या मोकळ्या केलेले आहेत ते आता आपण ॲड करून, मी तर सर्व फुलांच्या पाकळ्या तव्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
आपल्याला व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमला व्यवस्थित पाच ते सात मिनिटपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा टाईम कमी पण लागू शकतो. तुमचे फुलं जास्त बासी असतील तर ते लवकर होतात. बघू शकतात एकदम म्हणजे पसरट केलं ना तर पटापट ते म्हणजे ड्राय होतात. जे आपल्या पाकळ्या आहेत त्यांना आपल्याला एकदम असं त्यांच्यातलं जे आतलं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला एकदम ड्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं खूप छान पद्धतीने ड्राय झालेले आहेत आपले सर्व फुलांच्या पाकळ्या. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता यांना आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकतात किती छान पद्धतीने असे एक एक मोकळे होत आहेत आणि हाताने पण हे केलं तर एकदम असं कुरकुरीत टाईप त्यांना टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण यांना एका ताटात किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तर गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे. हे आपण ताटात थोडं टाईम गार करायला ठेवूया. हे बघा, गार झाल्यानंतर आपोआप थोडं चुरलं तर डायरेक्ट चुरलं जात आहेत, पण आपण न वेळ घालवता मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकतात मी मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे. आपण चाळणीने चाळून घेऊया. बघू शकतात किती छान पद्धतीने आपली फुलांची पावडर झालेली आहे. राहिलेलं पण मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी आपण रोजच्या पूजेमध्ये वापरणारे एक धूपची काडी घेतलेली आहे. हे आपण त्याला टेक्स्चर येण्यासाठी वापरतोय. मी ते एक भीमसेनचा कपूरचा तुकडा घेतलेला आहे, त्याला बारीक थोडं करून घेतलं आणि एकदम नॉर्मल म्हणजे पाव स्पून तुपाचा वापर केलेला आहे. जे आपलं फुलांचं पावडर ते सर्व ड्राय आहे म्हणून त्याचे आपल्याला व्यवस्थित कपूर ज म्हणजे जमायला पाहिजे, त्यासाठी मी इथं थोडं तूप आणि थोडं कपूर वापरलेलं आहे. धूप बघू शकता अगदी आपलं होममेड कपूर तयार आहे आणि बनवायला पण खूप सोपं आहे. अगदी मी दोन दिवसाच्या फुलांमध्ये किती बनवलेलं आहे बघू शकता तुम्ही. तुम्ही तर आठ दहा दिवसाचे फुलं जमा करून तर अगदी ते महिनाभर टिकेन एवढं तुम्ही धूप बनवू शकता. तुम्ही रोजच्या पूजेमधले फुलं आपण नदीमध्ये कचऱ्यामध्ये टाकून देतो, तेच फुलं न टाकण्याऐवजी तुम्ही हे धूप अत्यंत बनवून महिनाभर वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.